आपल्या बरोबरीला काम करणाऱ्या पहिल्या आपल्या महिलेचा, आपल्या भगिनीचा, आपल्या शेजारचं, आपल्या घरातील यांची पहिली काळजी घ्यायची. नाही तर साऱ्या गावाचं ओझं आपण उचलतो आणि आपल्या जवळचा माणूस उपाशी राहतो, हे बिलकुल होता कामा नये. त्यासाठी आपण पहिल्यांदा आपल्या जवळचं घरचं, आपल्या आजूबाजूच्या आपले पदाधिकारी, आपले सहकारी यांना कशी मदत करता येईल ते आपण पहिलं पाहिलं पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला काही मदत लागली आम्ही पक्षाच्या माध्यमातून त्यांच्यासाठी उभा आहोत. या ठिकाणी आता भाषण करताना माझ्याकडनं एक नाव राहून गेले, जितेंद्र सातव. कारण का सातव ताई कायम या ताईंच्या पाठीमागे हे सावली, हे तिघी जणांची अशी जोडत असतील, 1 2 3 हे सर्वजण. म्हणजे मी हे सांगायचं कारण असं की गेल्या 15 वर्षापासून तर मी ताईंना पाहतोय काम करतात. ही जी आपल्याला मनातून जी आपल्याला तळमळ असते ना काम करण्याची, ती यांच्यामध्ये आहे आणि ते कुठेतरी पाहून त्यांना ही संधी मिळाली, त्याचा निश्चित ताई सोनं करतील.
आज या ठिकाणी आपण आनंद साजरा करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. आज खरं अर्थाने म्हटलं तर अगदी माझी मोठी बहीण असल्यासारखी नूतनताई हे माझी मोठी बहीणच मी मानते त्यांना. आणि त्या खरोखर म्हणजे मी ज्यावेळेस 2002मध्ये इलेक्शनला उभी होते त्यावेळेस त्यांनी मला अगदी काँग्रेसमध्ये त्या होत्या आणि मी राष्ट्रवादीमध्ये होते, पण अतिशय मला त्यांनी इतकं मला सहकार्य केलं. पण माझं दुर्दैव म्हणायचं मी थोडंसं मताने पडले. पुन्हा 2007मध्ये सुद्धा मला हेच मिळालं होतं पण उमेदवारी, त्यावेळेस त्यांनी पण मला खूप म्हणजे मला ते पहिल्यापासून सहकार्य करतात. आमच्या साळुंकीताई आणि नूतनताई ह्या मला पहिल्यापासून मला सहकार्य करत आलेल्या आहेत आणि त्यांचा खरं म्हणजे स्वभाव मला खूप आवडतो, कारण अगदी घरातल्यासारखे आम्हाला त्या वावरतात.
अध्यक्षा माननीय सौ नूतनताई गायकवाड यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त मी या ठिकाणी आज या प्रसंगी उपस्थित राहिले आणि त्यांच्या नातेवाईक असतील किंवा त्यांच्या भागातील सर्व सहकारी मैत्रिणी त्यांच्या असतील आणि तळागाळापर्यंत या सगळे कामं करत आले आहेत, म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांची शिवाजीनगर मतदारसंघात अध्यक्षपदी निवड करण्यात आली. आम्ही नक्कीच पक्षाचे ध्येय आणि विचार हे तळागाळापर्यंत पोहोचवतील अशी मी आशा नूतनताईकडून व्यक्त करते आणि त्यांना पुढील त्यांच्या वाटचालीस शुभेच्छा देते. त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्य लाभो.
आज नूतनताईंचा वाढदिवस आहे, तर त्यांना वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा ताई. ते खूप स्वभावाने खूप प्रेमळ, खूप चांगले आहेत, खूप म्हणजे मेहनती पण आहेत आणि त्यांचा स्वभाव म्हणजे सगळ्यांना मिळून एकत्र आणतात तसा आहे त्यांचा स्वभाव. आणि त्यांना अभिनंदन ताई, शिवाजीनगर मतदारसंघ अध्यक्षपद निवड झाल्याबद्दल आणि वाढदिवसाचे पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. फक्त आता एक दोन ओळी सांगते. बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल, यही है मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.